नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कन्नड सोयगाव मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी निवडणूक लढली आणि लढून मतदार बंधू भगिनींनी, सर्व शिवसैनिकांनी माझे खूप मोठ्या प्रमाणात काम केले. पण पब्लिकचा कौल हा मान्य करावा लागत असतो. तर जो जो कौल दिला तो मला मान्य आहे. फक्त मतदारांना हा मान्य नाही की बा आपल्या ज्या गावात आपल्याला सातशे मतदान केलं आणि तिथं आपण दोनशेवर कसं आलो, हे मतदारांना मान्य नाही. पण तरी जे असेल ते मला मान्य आहे. मला खूप खूप तुम्ही हे केलेलं आहे. सर्व आपल्या मतदारांना, सर्व शिवसैनिकांना मी आश्वासित करू इच्छितो की पराभव हा अंतिम नसतो, अंतिम नसतो पराभव. आपण अजून जोमाने कामाला लागू, चांगले काम करू, लोकांच्या मनामध्ये जागा करू आणि खूप मोठ्या प्रमाणात पुढे येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत त्यांच्या समोर जाऊ आणि आपण यश प्राप्त करण्याचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.